नव्या कोऱ्या आयुष्याची स्वप्न डोळ्यांत घेऊन अनघाने त्या घराच्या उंबरठ्यावर पहिलं पाऊल ठेवलं. पायातलं जोडं तिने अलगद काढून बाजूला ठेवलं खरं, पण माहेर सोडून येताना मनात साठलेलं ओझं मात्र तिला खाली ठेवता येत नव्हतं. मागे सुटलेली आईची माया आणि वडिलांचा खंबीर आधार आठवून तिचं मन भरून येत होतं. समोर उभं होतं एक अथांग घर, तिथली मोठी माणसं आणि त्याहूनही मोठ्या अपेक्षा. तिची सासू शांताबाई दारातच उभ्या होत्या. त्यांच्या नजरेत नवी सून आल्याचा आनंद तर होताच, पण त्यासोबतच एक अनामिक भीतीही डोकावत होती. अनघाचा निरागस चेहरा पाहून त्यांच्या मनात विचार चमकून गेला. ही मुलगी खूप भोळी दिसतीये. आयुष्याच्या अनेक चटक्यांनी शांताबाईंना एक धडा शिकवला होता की या जगात भोळेपणाला फार जपून वागवावं लागतं, नाहीतर जग ओरबाडून खातं. सुरुवातीचे काही दिवस अनघाने स्वतःला घराच्या चौकटीत पूर्णपणे झोकून दिलं. पहाटेची देवपूजा असो, सर्वांच्या आवडीचा स्वयंपाक असो किंवा घराची नीटनेटक्या रीतीने केलेली आवराआवर, सगळं कसं अगदी चोख. पण शांताबाईंची ती पारखी नजर सतत तिच्यावर असायची. त्या काही बोलायच्या नाहीत, पण त्यांच्या डोळ्यांतील प्रश्न अनघाला टोचायचे. मी काही कमी करतीये का? माझ्याकडून काही चूक होतीये का? हे प्रश्न अनघाच्या मनात घर करून बसले. तिला वाटायचं की सासूबाईंना ती अजूनही परकीच वाटतीये. पण शांताबाईंच्या मनात वेगळंच सुरू होतं. त्यांना अनघाला सुनावण्यापेक्षा तिला जगाच्या रीतिरिवाजांपासून जपायचं होतं. फक्त त्या पिढीने भावना शब्दांत मांडायला कधी शिकल्याच नव्हत्या. शब्दांअभावी त्यांची ती काळजी अनघाला मात्र संशयासारखी वाटू लागली. अशातच समीरचा मित्र राहुल घरामध्ये येऊ लागला आणि घराचं वातावरण हळूहळू बदललं. राहुलचं बोलणं गोड होतं. तो प्रत्येकाची आपुलकीने विचारपूस करायचा. एके दिवशी तो अनघाला म्हणाला, ताई, तुमच्याकडे खूप चांगली समज आहे. तुमच्यात नेतृत्व करण्याची क्षमता आहे. तुम्ही घराबाहेरही काहीतरी मोठं करू शकता. लग्नानंतर पहिल्यांदाच कुणीतरी तिला केवळ एक सून म्हणून नाही, तर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून पाहत होतं. राहुलचे ते कौतुकाचे शब्द अनघाच्या मनात खोलवर रुजत गेले. तिला वाटलं की कुणीतरी तिच्या स्वप्नांना पंख देतंय. मात्र दूर उभ्या असलेल्या शांताबाईंना त्या गोड शब्दांमधला खोटेपणा स्पष्टपणे जाणवत होता. अनुभवाने ताऊन सुलाखून निघालेलं त्यांचं मन सतत धोक्याची घंटा वाजवत होतं. एका संध्याकाळी शांताबाईंच्या मोबाईलवर बँकेचा मेसेज आला. खात्यातून एक मोठी रक्कम काढली गेली होती. त्यांचे हात थरथरले. त्यांनी कातर स्वरात हाक मारली, अनघा. अनघाने तितक्याच शांतपणे पण ठामपणे उत्तर दिलं, आई, काळजी करू नका. राहुलदादांनी एका चांगल्या व्यवसायात गुंतवणूक करायला सांगितली आहे. सगळं काही ठीक होईल. पण एवढी मोठी रक्कम कोणालाही न विचारता? शांताबाईंचा आवाज भीतीने कापत होता.
आई, तुम्ही नेहमीच शंका घेता, थोडा तरी विश्वास ठेवायला शिका. मला माझ्या निर्णयांवर पूर्ण विश्वास आहे, अनघा म्हणाली. तो विश्वास शब्द शांताबाईंच्या काळजावर खोल जखम करून गेला. त्या रात्री त्या झोपल्या नाहीत. आपली सून एका मोठ्या जाळ्यात अडकतीये हे त्यांना दिसत होतं, पण अनघाच्या डोळ्यांवरील विश्वासाची पट्टी त्यांना काढता येत नव्हती. त्यानंतर काही दिवसांतच घरातलं सोनं नाणं गेलं, आयुष्यभराची पुंजी असलेली एफडी मोडली गेली. अनघा स्वप्नांच्या दुनियेत वावरत होती. तिला वाटत होतं की आता तिची स्वतःची ओळख निर्माण होईल, पण तो भ्रमाचा भोपळा फुटायला वेळ लागला नाही. एक दिवस अचानक राहुल गायब झाला. त्याचे दोन्ही फोन बंद होते. ऑफिसला टाळं होतं. ज्या गुंतवणुकीच्या गप्पा तो मारत होता त्या केवळ कागदावरच्या होत्या. अनघाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती भिंतीला टेकून हतबल होऊन खाली बसली. तोंडातून शब्द फुटत नव्हता. डोळ्यांतून अश्रू नाही तर अपराधीपणाचा पूर वाहत होता. मी आईवडिलांचा विश्वास तोडला, सासूबाईंचं ऐकलं नाही, मी सगळं संपवून टाकलं. हाच विचार तिला खात होता. घरात स्मशान शांतता पसरली होती. समीरचा अबोला तिच्यासाठी कोणत्याही ओरडण्यापेक्षा जास्त वेदनादायी होता. शांताबाई दारात उभ्या राहून हे सगळं पाहत होत्या. त्यांच्या मनात राग नक्कीच होता, पण त्याहून मोठी वेदना होती. आपली मुलगी फसवली गेली होती आणि पूर्णपणे मोडली होती. त्या सावकाश पुढे आल्या आणि त्यांनी अनघाच्या खांद्यावर हात ठेवला. रड, मनातलं सगळं बाहेर येऊ दे, त्या एवढंच म्हणाल्या. अनघा त्यांच्या कुशीत शिरली आणि ढसाढसा रडू लागली. त्या मिठीत कोणतीही शिक्षा नव्हती, होती ती फक्त एका आईची ऊब आणि आधार. समाजाची नजर मात्र क्रूर होती. शेजारी पाजारी कुजबुजायला लागले. सून घर खाऊन बसली, मुलाचं आयुष्य बर्बाद केलं. हे टोमणे अनघाला जिवंतपणी मारत होते. पण आता शांताबाई तिच्यासमोर ढाल बनून उभ्या ठाकल्या. त्यांनी सर्वांना ठणकावून सांगितलं, चूक झाली आहे हे मान्य आहे, पण माझा माणूस मोडलेला नाही. माझ्या मुलीला नाव ठेवण्याआधी स्वतःच्या आयुष्यात डोकवा. त्यांचा आवाज थरथरत होता, पण शब्दांमध्ये हिमालयासारखा खंबीरपणा होता. काही दिवसांनी शांताबाईंनी कपाटातून एक जुनं गाठोडं काढलं. त्यात त्यांच्या आयुष्यभराची शेवटची पुंजी होती. त्यांनी ते पैसे अनघाच्या हातावर ठेवले आणि म्हणाल्या, या पैशांनी पुन्हा सुरुवात कर, स्वतःला सिद्ध कर. ही फसवणूक तुला संपवायला नाही तर घडवायला आली आहे असं समज. अनघाच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं, पण यावेळी त्या पाण्यात भीती नव्हती तर जिद्द होती. त्यानंतरचे दिवस खूप कठीण होते. अपमान, आर्थिक टंचाई आणि मानसिक थकवा असं सगळं काही होतं. पण अनघा आता थांबणार नव्हती, कारण तिच्यावर केवळ स्वतःचं स्वप्न नव्हतं, तर तिच्या सासूने दाखवलेल्या विश्वासाची मोठी जबाबदारी होती. हळूहळू दिवस पालटले. अनघाच्या मेहनतीला यश आलं आणि घराची आर्थिक परिस्थिती पुन्हा सावरू लागली. घर फक्त पैशाने नाही, तर एकमेकांप्रती असलेल्या आदराने आणि माणुसकीने सावरलं गेलं होतं.
एका शांत संध्याकाळी अनघा शांताबाईंच्या मांडीवर डोकं ठेवून बसली होती. तिने हळूच साद घातली, "आई." त्या एका शब्दात गेल्या काही महिन्यांच्या सर्व जखमा भरून आल्या. त्या फसवणुकीने त्यांना एकमेकांपासून तोडलं नाही, तर उलट एका नवीन आणि घट्ट नात्याला जन्म दिला होता. सासू सुनेच्या नात्याच्या पलीकडे जाऊन ते आता मायलेकीचं अतूट नातं बनलं होतं. संदेश: आयुष्यात चुका सर्वांकडूनच होतात, पण संकटाच्या वेळी माणसाला दोष देऊन हिणवण्यापेक्षा त्याला मायेने सावरणं आणि संधी देणं हेच खरं माणुसकीचं लक्षण आहे. कठोर शब्दांपेक्षा प्रेमाचा आधार माणसाला पुन्हा उभं करण्याची मोठी ताकद ठेवतो. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.